मित्रांनो, ICC T20 world cup 2026 स्पर्धेच्या साखळी फेरीनंतर आता सुपर 8 राऊंडमध्ये आठ संघात चार जागांसाठी भिडंत असणार आहे. उपांत्य फेरीतील एकूण चार जागांसाठी आठ पैकी कोणते संघ पात्र ठरणार, हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. तर आज आपण भारतीय संघाचे सुपर 8चे सामने कधी आणि कुठे खेळवले जाणार, तेच आजच्या व्हिडिओतून जाणून घेऊ. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. सुपर 8 फेरीत एकूण आठ संघात 12 सामने खेळवण्यात येणार आहेत. सुपर 8 फेरीत फेब्रुवारी 21 ते 1 मार्च दरम्यान हे सामने होणार आहेत. सुपर 8 मधील आठ संघांना 4-4 नुसार दोन गटात विभागण्यात आलं आहे. प्रत्येक संघ आपल्या गटातील इतर तीन संघाविरुद्ध एक सामना खेळणार आहे. त्यानुसार दोन्ही गटातील प्रत्येकी दोन अव्वल संघ उपांत्य फेरीसाठी पात्र ठरतील. यजमान आणि गतविजेता टीम इंडियाचा सुपर 8 मधील पहिला सामना हा रविवारी 22 फेब्रुवारीला होणार आहे. सुपर 8 निमित्ताने 2024चे फायनलिस्ट संघ आमने सामने येणार आहेत. म्हणजेच टीम इंडियासमोर सुपर 8 फेरीतील पहिल्या सामन्यात दक्षिण आफ्रिकेचं आव्हान आहे. हा सामना नरेंद्र मोदी स्टेडियम, अहमदाबाद येथे होणार आहे. त्यानंतर टीम इंडिया सुपर 8 फेरीतील आपला दुसरा सामना 26 फेब्रुवारीला झिम्बाब्वे विरुद्ध चेन्नई येथे खेळणार आहे. तर सूर्यासेनेचा सुपर 8 फेरीतील तिसरा आणि अंतिम सामना हा 1 मार्चला कोलकात्याच्या ईडन गार्डन्सवर वेस्ट इंडिज विरुद्ध रंगणार आहे. हे सर्व सामने भारतीय वेळेनुसार संध्याकाळी 7 वाजता सुरू होतील. चाहत्यांना हे सामने स्टार स्पोर्ट्सच्या सर्व चॅनल्सवर तसेच जिओ हॉटस्टारवर पाहता येणार आहेत. भारताला सेमीफायनलमध्ये प्रवेश करण्यासाठी किमान दोन सामने जिंकणे गरजेचे आहे. तुम्हाला काय वाटतं, भारत तीनपैकी किती सामने जिंकेल? तुमचे मत कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा.